नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला वाम माशाचं कालवण कसं करायचं आणि तेही अगदी साध्या सोप्या पद्धतीने, पण कालवण जे आहे ते अगदी चविष्ट, झणझणीत आणि तर्रीदार झालेलं आहे. तर असं झणझणीत आणि तर्रीदार कालवण जर तुम्हाला करायचं असेल, रसभाजी करायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला नक्कीच पाहावा लागेल. चला मग थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी वाम माशाचे पीस स्वच्छ 2 पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. आता तेल छान असं थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर हे वाम माशांमधलं पाणी पूर्णपणे नितळून ते पीस या कढईमध्ये घातलेले आहेत. आता छानपैकी परतून घ्यायचे आहेत ते. हळद मिठामध्ये शिजवल्यामुळे खूप छान टेस्ट येते ह्या माशांना. आता झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनिट ह्याची वाफ काढून घ्यायची आहे. आता तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी असे आपले पीस वाफलून निघालेले आहेत. छानपैकी असं शिजल्यामुळे खूप छान त्या पीसमध्ये टेस्ट उतरते. आता हे माशाचे पीस आपण काढून घ्यायचे आहेत अगदी व्यवस्थित सर्व तेल नितळून. आता मसाल्यासाठी इथे मी एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर, त्यानंतर लसूण, थोडंसं खोबरं भाजून घेतले, आल्याचा एक तुकडा, 2 हिरव्या मिरच्या आणि एक कांदा अगदी थोडासा भाजून घेतला आहे, जास्त काळा केलेला नाही. आता हे सर्व मिश्रण पाणी न घालता छानपैकी मिक्सरला बारीक करायचं आहे. तुम्ही पाहू शकाल छानपैकी पेस्ट तयार झालेली आहे, मसाला अगदी छान वाटलेला आहे. आता कढईमध्ये आपण अगोदर जे तेल घातलेलं होतं ते तसंच ठेवायचं आणि त्याच कढईमध्ये अर्धा चमचा इतकं तेल घालायचं. त्यानंतर आता ही लाल मिरची पावडर 3 चमचे मी इथे घातलेली आहे. त्यानंतर हळद पावडर घातलेली आहे आणि गरम मसाला 1 चमचा घातलेला आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही या ठिकाणी धना पावडर, जिरा पावडरसुद्धा वापरू शकता, परंतु हा आमचा घरगुती मसाला असल्यामुळे मी बाकीचा कोणताही मसाला वापरलेला नाही आहे. आता हे वाटलेलं वाटण आपण ह्यामध्ये घातलेलं आहे आणि आता छानपैकी परतून घ्यायचं आहे. आता जेव्हा आपण तेलामध्ये लाल मसाला टाकतो, लाल चटणी टाकतो, तेव्हा भाजीला खूप छान कट येतो. त्यामुळे अगोदर मसाले घालायचे आणि त्यानंतर जे आपण वाटलेलं वाटण असतं ते घालायचं. त्यामुळे रश्श्याला खूप छान टेस्ट येते आणि छान असा तर्रीदार रस्सा होतो. आता थोडंसं पाणी घालून हा आपण मसाला व्यवस्थित अगदी शिजवून घेणार आहोत. आता आपला मसाला शिजवून होतोय तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. आता मसाला शिजण्यासाठी आपण जे पाणी घातलं होतं ते पूर्ण आटेपर्यंत आपण मसाला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. जेव्हा मसाला तेल सोडायला लागतो तेव्हा समजून जायचं का आपला मसाला छानपैकी भाजून झालेला आहे. आता तुम्ही पाहू शकाल थोड्याफार प्रमाणात छानपैकी तेल सोडायला लागला आहे मसाला.
म्हणजेच आपला मसाला छानपैकी भाजून झालेला आहे. आता एकाच मिनिटभर अजून आपण मसाला हा भाजून घेणार आहोत, कारण थोडासा अजून ड्राय झाल्यानंतर मसाला छान असा भाजला जाईल. आता मसाला भाजल्यानंतर आपण ह्याच्यात आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. आता तुम्हाला किती प्रमाणात पातळ रस्सा करायचा आहे तेवढ्या प्रमाणात पाणी घालू शकता. आता इथे मी जवळपास जेवढे मासे बुडतील इतपत अंदाजे पाणी घातलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी असा भाजीला आपल्या कलर आलेला आहे, रश्श्याला कलर आलेला आहे. आता छान खळखळून अशी उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आल्यानंतरच मासा घालायचा, कारण छान मासा आपण अगोदरच वाफवून घेतलेला आहे. आता उकळी आल्यानंतर छानपैकी हा मासा त्यामध्ये घालायचा आहे. आणि आता हे ताटात थोडंसं त्या माशाचा जो रस्सा राहिला आहे त्यात थोडंसं पाणी घालून पुन्हा आपण ते पाणी ह्यामध्ये घालणार आहोत, कारण खरी चव तर त्याच्यामध्येच असते. आणि आता छानपैकी हे मिक्स करून खळखळून अगदी उकळी आणायची आहे. अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये हा मासा छानपैकी शिजला जातो. सर्वात महत्त्वाचं, ह्या माशाचा गाळ होत नाही किंवा मासा लगेच तुटतो असं काही नसतं. खूप कडक मासा असतो हा आणि चवीला तर भन्नाटच असतो, खूप सुंदर लागतो वाम मासा. तर तुम्ही अशा प्रकारे वाम माशाची भाजी नक्की करून बघा, वाम माशाचं कालवण नक्की करून बघा. चला मग मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं, आमचं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. तर खरोखरच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.